जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
आमदार निवासमधील कॅन्टीनमध्ये जेवणाचा दर्जा यावरून शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याला मारहाण केली, याचा व्हिडिओ व्हायरल झाला. संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये केलेल्या राड्याचे पडसाद आज विधान परिषदेत उमटले. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी याबाबतचा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदारांचे कान टोचले आहेत. मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये शिळं अन्न दिलं जात असल्याच्या कारणानं संतप्त झालेल्या शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यावर विरोधकांनी सरकारला घेरलं. ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी म्हटलं की सरकारचा आपल्याच आमदारांवर वचक आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. सुसंस्कृत Maharashtra च्या प्रतिमेला तडा देण्याचं काम सुरू आहे. एक आमदार बनियन आणि टॉवेलवर येतो आणि बॉक्सिंग करत असल्यागत एका साध्या माणसाला मारतो. अरे हिंमत असेल तर त्या खात्याच्या मंत्र्याला मारा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा क्लीन आहे आणि तुम्ही अशा आमदाराचा पाठिंबा घेणार का, असा सवाल त्यांनी केला. आपल्या विधिमंडळ कक्षात सदर विभाग येतो, त्यामुळं तुम्ही त्याला निलंबित करा अशी मागणी देखील परब यांनी केली आहे. अनिल परब यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की मी या प्रकरणाची माहिती घेतली आहे, असं वर्तन योग्य नाही. तिथून माहिती आली की भाजीला वास येत होता, परंतु मारहाण करणं योग्य नाही. लोकप्रतिनिधीनं मारहाण करणं योग्य नाही. सभागृहातील अध्यक्षांनी योग्य तो निर्णय घ्यावा असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.